तर आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आम्ही करणार आहे राधा लुक क्रिएट. तर एवढं असं काही सामान नाही आहे, त्यातमध्ये माझं निम्मं सामान राशीनला राहिलेलं आहे. त्यानंतरनं मी कुंकाने हे केलं होतं, पण तिने पुसून बऱ्यापैकी घालवलेलं आहे. रेड केलं होतं पायाला पण बरोबर सेम तसंच हे केलं होतं.
माझा पाय बघा. आणि माझा
आणि हे घेतलेलं आहे घागरा मी, कारण माझ्याकडं तो घागरा होता तो मी दुसऱ्याला देऊन टाकला, कारण थोडा लहान येत होता.
बघा मी इतके छान वाटते.
पण असं वाटते आता नसता दिला ना तर बरं झालं असतं आणि आत्ता वापरायला आला असता असं वाटते मला.
हो, असं थोडा पीठ होतोय.
आणि सोमवारी आहे गोकुळ अष्टमी, त्यामुळे आज आहे त्यांच्या शाळेमध्ये दहीहंडीचा कार्यक्रम.
आम्ही गुलाबी साडी. हो, मी आता नटली. आता मी नटली बघा.
सो तर चला करूया आपण.
चला नटली आता बघा, नटले बघा आता.
तर असं करून मी कपडे घालून घेतले आनंदीला आणि हा ड्रेस घातला होता मी आणि त्याच्यावरती चुनरी सेट लावून म्हणजे हे करणं होते ओढणी तिची. आणि असं करून माझं काम म्हणजे निम्मं झालं होतं, पण जे अवघड काम होतं ना तेच राहिलं होतं. आणि माझा निम्माच व्हिडिओ शूट होत होता, कारण मी कॅमेरा लावला होता खिडकीमध्ये मोबाईल आणि तिचं मला पूर्ण लुक करायचं होतं, पण माझ्याकडे पांढरा गंधही नव्हता. असं करून माझ्याकडं म्हणजे मला प्रॉपर असं तयारी करता आली नाही की आदल्या दिवशी काही नसेल ते घेऊन येता आलं नाही. आणि सकाळी मला मेसेज मिळाला, त्यामुळे मला कन्फ्यूज होते. आणि माझ्याकडे तो घागरा पण होता, पण मी काही तिचे कपडे थोडे जुने झाले की मी देऊन टाकते, कारण घरात जागा आटवाय नको म्हणून. असं करून मी तिची पिनअप केली, पण तिला बरोबरच एवढी अशी काही मोठी ओढणी नव्हती, त्यामध्ये माझ्याकडे ओढणी पण नव्हती. मी माझ्या चुलत जावीची मागून घेऊन आले होते ओढणी, म्हटलं बरोबर लुक त्यांनी क्रिएट होईल असं करून. आणि असा ड्रेसचा सेटअप झाला. त्यानंतर माझ्या बारी आली आपल्या मेकअपची. असं करून आली मेकअपची बारी. त्यानंतर मी फिक्सर मारून घेतला आणि तिच्या एकच नाकात सर्दी येते, ते मी क्लीन केलं तरी ते सारखं सारखं ओलं होतं आहे आणि ते खराब दिसतं आहे. आणि घागरा पण सेटअप झाला होता, बऱ्यापैकी मस्त दिसत होता, थोडा फुगार वाटत होता. पण त्यानंतर ना कंबरपट्टा वगैरे लावल्यानंतर ना बरोबर असं चोपून येत होता. त्यानंतर ना आपला फिक्सर मारला, थोडं सनस्क्रीन लावली आणि मॉइश्चरायझर लावलं. असं करून मेकअप केला. मी अगोदर चंद्रकोर लावली होती, पण ती काय त्याच्यावर सूट होत नव्हती. त्यानंतर मी काढली आणि पिल्लूचा डान्स चालला होता करायचा, त्याला असं मधी मधी करायला फार हे होतं. त्यानंतर ना खाली बसलं, दमलं ते. आणि त्यानंतर ना मी चंद्रकोर काढली आणि माझ्याकडे गोल टिकल्या आहेत मोठ्या, त्यातली मी एक लावली पिंक कलरची. आणि त्यानंतर ना माझ्याकडे मग पेंट कलर होता, तो मी घेतला, कपाटवरती होता, चेअर घेतली, त्यानंतर उभा राहून मी घेतलं. असं करून मी ना त्या मिक्समध्ये त्यामध्ये पण व्हाईट कलर नव्हता. त्यानंतर ना स्किन कलर आणि असा जरा वेगळाच कलर होता, तो मिक्स करून मी तिला बरोबर व्हाईट हे करून ठेवले. आणि बरोबर व्हिडिओ हा ते फक्त माझंच आला आणि बरोबर लुक तिचं क्रिएट झालं. तर गाईज हे केलेलं आहे आम्ही <laughs> लुक क्रिएट. सो राधा आमची बघा, काळी मुंगळी राधा नाही, आणि केस लावलेले आहेत, गजरा घातलेला आहे. आणि सो
लोक असं का
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. I'm losing almost all my energy. It's getting hard to talk to you, and I'm the only one who speaks. It's all the things you never show.
आणि सगळं आवरून झाल्यानंतर ना हा असा पसारा होतो माझा. स्कूलमधून घेऊन आले आणि मला ब्लॅक हेड फार आलेत म्हणून मी आणलेला आहे charcoal gel peel off mask.
आता मी आदेश हम्म, आता मीच आहे ना आदेश करायची. खरंच करू का?
तर आणि माझा ब्रश पण खराब झाला होता, मी एक ब्रश आणला आणि हे क्लिप आणले. मला करायचं आहे डी I Y, कारण माझ्याकडे बरंच कापड शिल्लक आहे, त्यामुळे म्हटलं चला आता ह्याच्यापासून क्लिप बनवूया, हेअरटेल क्लिप.
मला ही लावायचंय
आणि हा एक क्लच आणला, माझा सगळ्यात फेवरेट क्लच, डेली यूजसाठी मी हे करायचं आहे. तो हे झाला तुटला माझ्याकडून, त्यामुळे मी आता दुसरा घेऊन आलेला आहे. सो होता.
फुलाचं आहे मला हे. मम्मी तुला सांग.
आणि त्यांच्या शाळा म्हणजे स्कूलमध्ये दुसऱ्या दिवशी लगेच अंतराळ वेळ <clears throat> अंतराळचं हे करायचं होतं काहीतरी त्याच्या रिलेटिव्ह, म्हणजे चित्र प्रोजेक्ट वगैरे असं काहीतरी करून सांगितलं होतं. मी काढलं होतं रॉकेट आणि बऱ्याच दिवसातून मी पेन्सिल हातात पकडली होती आणि मला काही असं खास जमलं नाही, पण बऱ्यापैकी चांगलं आलं होतं.
आणि मी त्यांना म्हणले होते शेटला की मला घरी येऊन ना लॅपटॉपमधून प्रिंट काढून द्या, मी कलर करून देते म्हणून. पण शेटला काही वेळ नव्हता, त्यामुळे मग म्हटलं चला लॅपटॉपच्या नादी लागण्यापेक्षा ना हातानेच हे करूया. असं करून माझा बराच वेळ ह्याच्यातच गेला मग. आणि कामे लवकर आवरली होती म्हणून काही प्रॉब्लेम नव्हता. त्यानंतर ना मी काढून घेतलं आणि ब्लॅकने स्केच पेनने सगळं बॉर्डरिंग के बॉर्डर केली त्याची. त्यानंतर मी कलर द्यायला बसले आणि त्याचा कलर देऊन मस्त असा त्याला फायनल लुक आणला. पण कलर पण त्याचं काही असं एवढं म्हणजे हे बसत नव्हता, तेलकटच. आणि स्केच पेनने द्यायचं म्हटलं की लगेच तो फाटणार कागद असा. आणि हा प्रिंटचाच एक कागद घेतला होता मी, लॅपटॉपच्या प्रिंटला जे आपण यूज करतो तेच घेतलं मी. आणि असं करून माझं फायनली ते चित्र झालं पूर्ण.
तर आमचं झालेलं आहे ड्रॉइंग रेडी रॉकेटचं.
सो
हे एवढं खास नाही आलं पण ठीक आहे, असू द्या. ए शिंकू नको ना इकडं. आणि पाठीमागं नाही वगैरे टाकलं. ओ ओ ओ ओ वाळून दे कलर. तर पेंटने केलेला आहे तो आधी.
हात दिसते का मामा? माझ्या हातात घेऊन आला.
कलर हे होईल.
काल.
आता सगळं ड्रॉइंग वगैरे आवरलं, सगळा पसारा आवरून ठेवला आणि कामही आवरलं. आता तोंडावर पाणी मारते आणि झोपून घेते. तर आजच्या ब्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.